नमस्कार मंडळी, सर्वांचं आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्र, महाराष्ट्रात कर्जमाफी होणार पण सर्वांची नाही, तर या कर्जमाफीसाठी प्रमुख निकष काय असतील हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, सध्या महाराष्ट्रात सगळीकडे शेतकरी कर्जमाफीची चर्चा सुरू आहे. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा चांगलाच गाजला होता. सरकारने कर्जमाफी कशी आणि कोणाला द्यावी यासाठी एक समिती नेमल्याचं सांगितलेलं आहे. आपल्या महसूल मंत्र्यांनी कर्जमाफी सरसकट होणार नाही, म्हणजे राज्यातील प्रत्येक कर्जदार शेतकऱ्याला याचा लाभ मिळणार नाही. ज्याला खरंच गरज आहे त्यालाच मदत मिळाली पाहिजे असं महसूल मंत्र्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी जे शेतकरी शेतात मोठे बंगले आणि फार्म हाऊस बांधतात त्यांना कर्जमाफी कशासाठी द्यायची? त्यांच्या या बोलण्यावरून हे स्पष्ट होतं आहे की फक्त गरजू आणि गरीब शेतकऱ्यांसाठीच कर्जमाफीच्या विचारात सरकार आहे. सरकारने अजून अंतिम निकष जाहीर केलेले नसले तरी एकूण धोरणावरून काही अंदाज बांधता येतात. ही कर्जमाफी योजना अशा शेतकऱ्यांसाठी असेल जे आर्थिक संकटात आहेत आणि ज्यांच्यासाठी शेती तोट्याची ठरत आहे. त्यामुळे काही प्रमुख अटी आणि नियम लावले जाण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा निकष असेल तो म्हणजे जमीन किंवा जमिनीची धारणा. ज्या शेतकऱ्यांकडे 5 एकरापेक्षा कमी शेतजमीन आहे त्यांनाच प्राधान्य दिले जाऊ शकते. ज्यांची जमीन जास्त आहे त्यांना या योजनेतून वगळले जाण्याची शक्यता आहे. उद्देश हाच की अल्पभूधारक शेतकऱ्यांवरील कर्जाचं ओझं कमी व्हावं. जमिनीसोबतच शेतकऱ्याच्या आर्थिक परिस्थितीचाही विचार केला जाईल. ज्या शेतकरी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखांपेक्षा कमी आहे त्यांनाच पात्र ठरवलं जाऊ शकतं. इतकंच नाही तर कुटुंबात कोणीही सरकारी किंवा खाजगी नोकरीत नसावा अशी अटही असू शकते, कारण नोकरदार व्यक्ती असल्यास कुटुंबाला एक स्थिर उत्पन्नाचा स्रोत असतो. याशिवाय शेतकऱ्याची जीवनशैली आणि मालमत्तासुद्धा तपासली जाईल. ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहेत किंवा गावात मोठा बंगला आहे त्यांना अपात्र ठरवलं जाऊ शकतं. सरकारला हे सुनिश्चित करायचं आहे की ज्यांनी शेतीसाठी खरंच लोन घेतलं आहे आणि ते फेडू शकत नाहीत फक्त त्यांनाच मदत मिळावी. या योजनेसाठी शेतकऱ्यांना एक नवीन पोर्टल सुरू करून दिलं जाऊ शकतं, जिथे त्याला सर्व माहिती भरावी लागेल, ज्यामध्ये शेतजमीन, वार्षिक उत्पन्न, त्याची मालमत्ता तसेच कुटुंबाविषयक माहिती शेतकऱ्याला भरावी लागू शकते. तर अशा प्रकारे मित्र हो, कदाचित आपल्या राज्यात कर्जमाफी ही होऊ शकते पण ती सर्वांची होणार नाही. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपलं याबद्दल काही म्हणणं असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.